हाय, शुभ राम राम, शुभ गुरुवार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. तर चला पहिले तर मी तुम्हाला दाखवते स्वयंपाक, म्हणजे ना पोहे बनवणार आहे नाश्त्याला. आजचा आहे आपला अपडेटचा अकरावा दिवस. अकरा दिवस झाले आपल्या घराचं बांधकाम चालू झालेलं आहे. हां, तर आजचा आहे अकरा दिवस, अकरावा आहे. चला तुम्हाला बोलत बोलत बोल बोलत बोलत करते. हा बघा, हे बघा, कढई ठेवली, कढईमध्ये राईचं तेल टाकलं आणि ते पण मस्त कडक गरम झालं होतं, त्याच्यामुळे मी काय तुमच्या संग जास्त बोलू शकले नाही. तर चला आता मी ह्याच गोष्टीवर जिरा टाकते, कांदा हिरवी मिरची टाकते. चहा सुद्धा व्हायला लागला बरं का आपला. हा मस्त या चहा प्यायला सगळ्यांनी. तर आपल्याला बनवायच्यात मस्तपैकी छान छान नाश्त्याला पोहे. हा आज लई दिवसातून म्हणजे लई दिवसातून पोहे, महाराष्ट्राची शान <laughs> महाराष्ट्राची शान पोहे आज लई दिवसातून बनवते हरियाणामध्ये. तर चला मस्त पोहे बनवते आज रोहनसाठी. तो नाश्ता करून जाईल आणि ते गेल्याच्या नंतर मग आता पहिले तर ते मिस्त्री मिस्त्री ते बेलदार आहेत ना, त्यांना दोन तीन चक्कर त्याचे बाईकवर होत्यात, कारण त्यांना बाईकवर आणावं लागतं दुसऱ्या गावातून. शेजारीच दुसरं गाव आहे, तर त्या दुसऱ्या गावातून हे बघा चहा चांगलाच उकळला आहे, त्याला घेऊन यावं लागतं त्या मिस्त्रीला. मग ते आणून सोडणार, रोहन नाश्ता करणार आणि मग रोहन कामाला जाणार. चला तर मग रोहन आपलं खाऊन थोडंसं ड्युटीला जाणार आणि मग दिवसभर मग मी त्यांच्यापाशी दिवसभर चहा आहे, पाणी आहे, सगळं आपलं मग आहे लक्ष ठेवायला, कसं बनवायचं, काय बनवायचं, कुठं काय लावायचं ते सगळं. शेंगदाणे टाकल्यात बरं का मी. हा तुम्हाला बोलता बोलता चहा लई कडक उकळला होता ना, त्याच्यामुळे हे बघा चहा गाळून घेतला. दोन्ही कपामध्ये रोहनचा आणि माझा. रोहन पण पील तो पण. तर आज हळदी टाकते मी आणि मी मीठ पण टाकते. आता टाकले मीठ, आता टाकून घेते मस्तपैकी पोहे. चला आता मस्त पोहे टाकून घेतल्यात. चहा नाश्ता देते रोहनला, मग बाकीचं पुढचे जे पण काम असेल ना तुम्हाला दाखवाल. आता दोन्ही पोरं कामाला गेली म्हणायचं. रो ऋषी तर सकाळी पहाटच जातो सहा वाजता, पाच वाजताचे सहाचे ड्युटी पाचलाच निघतो ते इथून. रोहन आहे, रोहन आता त्यांना सोडून, आणि रोहनचे आहे नऊ वाजताची, नऊ ना साडेआठ ते साडेपाच का नऊ ते साडेपाच असं काहीतरी आहे रोहनचं बरं का. हा कामाचं.
ड्युटीचा टायमिंग, तर तो त्यांना सोडतो मिस्त्री लोकांना आणि मग तो जातो. म्हणजे राहिलं कोण? मी राहिली. दिवसभर ती कामाला जातात पोरं, संध्याकाळी ऋषी तर दुपारी येतो, रोहन संध्याकाळी येतो. आणि मग आल्याच्या नंतर एक टाईम संध्याकाळी स्वयंपाक पण करते, पण त्याला पण आहे ना मग टायमिंग नसतं व्हिडिओ शूटिंग करायला. थोडंसं आपलं करते मग मिनी व्हिडिओ आणि टाकते. तर चला ह्याच गोष्टीवर या मस्त पोहे हां आणि चहा, चहा आणि पोहे या सगळ्यांनी छानपैकी. <laughs> तर चला आता रोहन पाणी आणायला गेलेलं आहे, ते पाणी आणतोय. म्हणजे दिवसभर त्यांचं पाणी तिकडनं, पाणी पण लय लांबून आणावं लागतं प्यायसाठी. पाणी मस्त ताजं ताजं पाणी असतं हापशाचं, हेडपंपचं, कारण सगळे इकडं तेच पाणी पितात हरियाणामध्ये. तर ह्याच गोष्टीवर या सगळ्यांनी नाश्ता करायला. अजून पुढं दाखवेल मी तुम्हाला जे पण अपडेट असेल ना. चला ह्या का मस्त, ह्या का हे दिसतात का मध्ये मध्ये हे भेगा, हे जे आहे ना ह्याच्यात मसाला भरला आहे. मसाला म्हणजे माल, सिमेंट वाळूचा, ते डस्ट आणि ते सिमेंट ते भरलं बघा, आहे का. हे रूम झालेला आहे तयार. हां हे बघा हेतून आहे बघा असा, ही खिडकी आहे हां, आणि हेतून असा हो बघा एवढा मोठा रूम आहे. हा का आहे का मोठा आहे ना रूम. हे बघा हाईट पण बघा ह्याची, आणि वरती बघा कसं टाकलंय. आता जिना झाला का ना ब्रिज, मग तुम्हाला ना वरती पण चढून मी दाखवाल बरं का. हे बघा ह्या कोपऱ्यापासून हे आहे दहा बाय चौदाचा असा, असा तर दहा आहे आणि असा चौदाचा आहे. हे बघा असा परी हाय करते, हे बघा असा चौदाचा आहे, चौदाचा आहे बघा. चला तुम्हाला अजून पुढं दाखवते बाहेर. हे हे रसोई म्हणजे किचन, किचनचं पण झालेलं आहे वरचं काम. हे आपला पुराणा जुना रूम, आणि हे बघा हे तिसरा रूम, हे तिसरा आता तयार व्हायला लागला आहे. हे का इथंच लागल्यात मिस्त्री सगळे, हे का. हे आहे तिसरा रूम, चालू आहेत कामं मस्त जोरात.
हे बघा, हे इथं झालं.
अच्छा काम हो रहा है आंटी।
हा बढिया हो रहा है.
चलो
हाँ सही हो रहा है काम तो बढ़िया है कती होना चाहिए.
चलो काम अच्छा ही है।
हा हे तिसरा रूम आहे बरं का. आणि हे जे चौकट इथं लागलेली तिसऱ्या रूमची, हे तर खिडकी लागलेली आहे. आणि हे आपलं toilet bathroom, toilet toilet and bathroom आहे हे. हे बघा, हे टॉयलेट बाथरूमचं बघा. हे सुरुवात केली आता टॉयलेट बाथरूमला बरं का. हे बघा, इथून तिथून आहे. हा तर टॉयलेट म्हणसाल ना तर तुम्ही दोन आहेत आणि बाथरूम एक आहे. एक तर त्या कोपऱ्यात एक टॉयलेट येणार आहे रूममध्ये. हां दोन ते काय म्हणतात ते कमाउंड असते ना, ते दोन बसवायचे आहेत. एक तर इथं आणि दुसरं तेव्हा त्या रूममध्ये, म्हणजे दोन कमाउंड आहे आणि एक बाथरूम आहे. हां तर एक ताई आहेत त्या सांग म्हणल्या ना की एकच आहे का, तर नाही दोन आहेत, दोन कमाउंड आहे. क ते नसते का क असते ते इंग्लिश बा शीट, हा ते एक तर हे पोरगं बसले ना, एक इथं येणार आणि दुसरी त्या रूममध्ये येणार माझ्या. हे माझ्या रूमचं बाथरूम आहे, टॉयलेट. इथं एक टॉयलेट आणि इथं बाथरूम. तर हे असं केलेलं आहे, दोन टॉयलेट एक बाथरूम.
ये किया ये हमारी कुली देख कितनी ईटा लेके आने लग रही है।
आणि हे हां हाँ
ये बेलदार बहुत अच्छी है, ये बहुत अच्छी है हमारी ईट बेलदार।
हाँ ये रही,
इसको जितनी लाइक से जितनी शेयर किया जाए।
हाँ दे दो है ना. हाँ ये आहे तिसरा रूम.
नाम सरिता है, है बिहार की पर लेकिन हरियाणा बनने बनवा दी है,
हो का. तर हे झालं तीन रूम आणि हे बाथरूम. आणि हे काय हे चाललंय, मिस्त्री बोलायला लागलाय.
हरियाणा में बनवा दी है।
हे काय काम करता करता बोलायला लागलाय मिस्त्री. तर आता इथून दाखवते तुम्हाला. हे का हे तर आहे आपला एक रूम, हे किचन, हे जु जुना रूम, दोन रूम हे आणि हे किचन. आणि हे हे आहे तिसरा रूम, हे तिसरा आणि इथं टॉयलेट बाथरूम. आणि हे आपल्या जिथं थांबलोय ना आपण, हे जिथं आपण हे थांबलोय ना, हे आहे हॉल. हे हॉल आहे, बैठक बघा, हे पूर्ण बैठक आहे
छेड़ा मना ना बंदी रहने दे
या नु अल्लाह है देख,
बघा.
अल्लाह है
इसका बंद नहीं थी ना।
ही बैठक म्हणजे हॉल नाही का, इकडं आपले सोफे बिफे पडत्याल, मस्त मोठं.
मैंने बांध के दे ले भाई दोबारा। यो मेंटल दिमाग है।
आजपर्यंत आपलं झालंय हे काम चाललंय
मैंने कही थी चांदी का बांध दे। अरे
मैं ध्यान पड़ा
बघा.
फिर मतलब मन ने तो ध्यान ना कम तू तो ध्यान कर सका जितना ही सतीश ने
ना।
बघा ह्या कोपऱ्यापासून दाखवते.
तो तेरा ही फर्ज था ना ध्यान करने का, मैं तो उसे ऊपर था।
हे बघा इथून असं, हे बघा बघा कसं वाटते तुम्हाला काम बघा. आता चौकडनं झाले. आता जे राहिले ना ते आपली हो का ही भिंत राहिलेली, ही ही राहिली भिंत, ही आहे चार इंची, ही आपल्याला बनवायची आहे नऊ इंची. नऊ इंचीची ही भिंत आपली तयार होईल. आणि हे जे आहे ना इथं हे गेट आपलं इथं असंच लावायचं. जेव्हा आपल्याकडे पैसे येतील परत पोरा कामं करतील तेव्हा मग गेट लावता येईल हे. तर आता हे असंच ठेवायचं बघा, जसं आपलं असेल तसं. ह्या का एक चौकट, दोन, हां तीन, चार, पाच, पाच चौकटी लागल्या. आणि सहावी आपली हे गेट, सहावं आपलं हे गेट आहे. तर कसं वाटलं आतल्या आतच तुम्हाला? आता हे चालू आहे काम. आता हे रूम पूर्ण झालं ना मग तुम्हाला मी परत दाखवल हां कसं आहे कसं नाही ते. तर चला आता आपण बनवू चहा. चहा बनवायचा आहे आता जरा, चहाचं पण झालं ना म्हणजे मग तुम्हाला मी दाखव ना. अच्छा परी
बहुत अच्छी लेबर है, मिस्त्री हमारे हैं।
हां काय काय आता इथं आपण किचनमध्ये थांबलो आहे. किचनच्या बाहेर म्हणजे किचनच्या बाहेर ते चौक आहे ना, ह्या चौकात थांब. हे किचन आहे, हे रूम आहे, एक हे रूम आहे आणि हे चौक आहे. ह्या चौकामध्ये आपण असं थांबलेलो आहे. तर हे बघा मस्त डिझाईन वाटते ह्याची सुद्धा छानपैकी आहे का. तर आता हे पण चौकटी फेकटी लागायला लागल्या आता चौकटी सगळ्या. तिकडे पण टॉयलेट बाथरूमची पण लावली. टॉयलेट दोन आहेत बरं का, आणि एक बाथरूम आहे. हा चाललंय ना मस्त काम. आता तवर ह्यांचं नाही चहाचा टायमिंग होता, मग त्यांना चहा द्यायचा. मस्त कामं चालल्यात आणि मिस्त्री पण चांगला चाललेला आहे कामाला, चांगलं काम करतोय मिस्त्री. एवढे दिवस मिस्त्री नव्हता भेटत, आता मिस्त्री भेटला बघा.
तर कसं वाटतंय तुम्हाला हे सगळं? आणि किचनचं सगळंच राहिलेलं आहे बरं का, किचनचं पण सगळं राहिले आता. आताशी हे किचन तयार व्हायला लागलं आहे. पूर्ण तयार झाल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवाल. हे का, चला आता आपण चहा बनवू मस्तपैकी. चला हे बघा मस्त आपण चहा लागलोय बनवायला आता त्यांचा सगळ्यांचा. हा मिस्त्री आलेत ना, मिस्त्री बेलदार सगळ्यांचा चहा बनवते. या तुम्ही सुद्धा मस्त अकरा वाजताचा चहा प्यायला. हा ड्युटी ते ड्युटी, काम ते काम, करणं भाग करायच लागतं. मस्त चहा झालाय, तर या तुम्ही सुद्धा मस्त चहा प्यायला. चला आता चहा गाळते आम्ही. या मस्त चहा प्यायला सगळ्यांनी. हा गरमागरम चहा आहे.
नमस्ते आंटी.
हा या, हे का
कहाँ है?
आहे का
हैं?
सविता, हाय कर दे. हाय. <laughs> परी हाय कर दे.
क्या बोले आंटी? हाय.
हाय. चला चहा देते आता ह्यांना.
बिजी दिख रही हैं आंटी। अच्छा, मैं भी चाय पी। ना आंटी, मैं तो लग रहे हैं।
परी ले तेरे हाथ में चाय. चलो बाहर,
छह सौ मांगे हमने तो अभी बोले भी नहीं है पे।
चलो बाहर. या सगळ्यांनी चहा प्यायला.
मन ने बोले कि मन ने लग रहे हैं उसके बताए। क्या बोला?
आता हे तर काम चालू आहे, एकदा बंद करते आणि बाहेर मग दाखवते. आराम ते उतरे परी,
ना मन्ने ना बोले, मन्ने बोले लग रहे हैं।
खाऊन चालू आहे ना त्याच्यामुळं. दे रे तिचं तू पकडो तो कसं आहे बाय तू. <laughs> ए
ना ना मेरे को फोन नहीं आया तो
अरे रामजी
कि अंकल ने तेरे उसको बोला ठेकेदार ने
ल्या बाई पी लो चहा थंबी.
हाँ भाई।
कि क्या कहते हैं,
जागाच नाही हो का, रस्ताच नाही इकडून यायला घरातून, त्याच्यामुळं उडी मारून यावं लागतंय.
अब उसने मेरे से बोला मेरे बस की कौन है, मैं उसके उसके गले काम ना करूँ।
हाँ, नहीं बोला आएंगे।
हा हाय कर दे.
तो हमने फिर बोले कि बे हमने महीने दिन के लग रहे हैं, बस दो ही लग रहे हैं, एक बेलदार है एक हम हैं। ठेकेदार के बोल दिए शाम को बात कर लेगा, हमारी बेबे चली जाएगी।
हो का, इथलं वातावरण दाखवते तुम्हाला. चला वातावरण बघा, आहे का कसं वातावरण झालंय छानपैकी झालंय ना.
नहीं, वो अभी काम पे लग रही है। हाँ, फिर उसी को भेज दूंगी, बे लग रहा वो चौक पर से चली जाती है।
हे का इकडं घर दिसतंय आपलं बघा.
और तो फिर मैंने उसको भी बोले ना, तो वो बोला कि मेरे दोरे ठेकेदार कहेगा तब जाएंगे, ऐसे बोला।
हे पूर्ण झाल्यावर दिसणार तुम्हाला, तवर काय दिसणार आहे ना.
हाँ, तो फिर ठेकेदार दोरे फिर ठेकेदार का फोन आएगा ना, फिर मैंने उठाएगा नहीं, सुन भी नहीं किए, उठाएगा सुन भी नहीं किए।
इथं बसून आता मस्त निवांत चहा प्यायचा आणि चहा प्यायला ना अकरा वाजताचा, मग अजून पुढं
फिर देखेंगे वो दिन यही रेट में करेंगे।
बघा किती मस्त झालेलं आहे इथलं वातावरण छानपैकी.
हाँ, तो अब अगला भी कहेगा कि हमने यह रेट में हमने इस रेट के लिए है, तू फालतू मांगेगी तो हम कहाँ से देंगे, ये भी बात हो जाता है ना।
ह्या का हे आपलं घर. आता हे भिंत पाडायची बघा, नऊ इंची आहे.
अब जाता लेबर और मेरे चाय पकड़ा जल्दी वाले
हे भिंत पाडून आणि मग चार इंची ना ते नऊ इंची करायची. हा सॉरी हा, चार इंची भिंत आहे ना त्याला नऊ इंची करायची.
तो फिर वो बोलेगा कि मेरा घाटा लग ना, जो रेट में लिया वही रेट में उसका जितना दिन तक काम चलेगा उतना दिन तक काम चलेगा।
हे सगळे पाडणार, मग एवढीच हाईट जाणार, तेवढी जी झाले ना तेवढी हाईट जाणार ह्याची सुद्धा. आणि वातावरण बघा किती मस्त झाले आज, छान हवा सुटलेली आहे बघा.
मन देखो आंटी, जितने जितने मेरे में दिमाग है ना, मैं उतने ही
हे का बघा, आहे का ऊन लागतंय खरं, लय ऊन आहे आपण, वातावरण पण छान आहे, आहे का.
उसके बाद तो हमने तो कहे तो उसको हाँ ना कहे तो
या सगळ्यांनी चहा प्यायला. बघा असं वातावरण झालेलं आहे. आता हे चहा प्यायला लागलेत बरं का, चहा प्यायचं चाललंय.
ना ना दिहाड़ी के मैंने उसे बोल आज तक कभी नहीं बोला कि अपना तुम जो भी करो, हम आज तक कभी से ना बोले।
काय मिस्त्री आला बघा आता उतरून, आता मिस्त्री पण आला.
और वो साइड से बढ़ाने बोलेंगे भी नहीं।
आता हे चहा घ्या त्याला मस्तपैकी.
अब बताओ मैं अपनी मर्जी से क्या कर सकती हूँ?
ह्या का घर आपलं मस्त व्हायला लागलेलं आहे.
हैं?
कसं वाटतंय तुम्हाला? छान वाटतंय ना? छानच वाटत असेल. तर चला आता आता मी मला वाटतंय दाखवलं तुम्हाला आत्ता आजपर्यंत आपलं जे पण अपडेट आहे ना ते मी तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे.
हाँ
आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
हाँ, नहीं जैसे अब और काम बढ़ेगा तो काम दूसरे पकड़ेगा ना, तो ये रेट भी तो बढ़ा के लेगा ना, जब तो दिहाड़ी दूसरे को भी बोलेगा ना कि छः रुपये छः सौ रुपये दिहाड़ी है।
हां, आणि सगळ्यांनी खुश राहा. हां हां परी सगळं बघा ना काय चाललंय. आता मी तुमच्या संग बोलते ना तर परी तुम्हाला बघा काय काय दाखवायला लागली.
अब उस टाइम पर वो बात करके लगा था तो छः सौ अथी पाँच सौ में, तो उस टाइम भी अपना रेट तो वही लिया होगा ना।
<laughs> तर कसं वाटतंय ते पण सांगा बरं का. चला आता हे असंच
और चाहे जैसे ले रहा के उस टाइम अपना लेबर का तो इतना ही रेट लगा होगा ना, तो मैं कैसे बताऊँ?
भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आज आजपर्यंत अपडेट तुम्हाला मी दाखवलेलं आहे. परत पण अजून काय असेल ना ते तुमच्या पुढे येणार आहे.
अब किसी किसी के पास में लोन।
घ्या काळजी सगळ्यांनी. हाय. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते पण सांगा बरं का. हां चालले आता, ऊन लय कडक पडलेलं आहे आणि उन्हामध्येच ह्या का इथं बसलेली मी वरती. ह्या का हां हे बाबळीचं झाड आहे आणि त्याच्या खाली बसलेली आहे. <laughs> तर चालू आहे काम, कामाची कमी नाही, काम चालूच असतं.
तर चा असं चालायचं काम. आता बघू अजून किती दिवस लागतात. हम्म. आपण बनवलंय मस्त दोन कमरे, दोन म्हणजे कमरे म्हणजे दोन रूम, लॅटरिन बाथरूम आणि एक हॉल, एक हॉल आहे आणि दोन आहेत बरं का टॉयलेट. हा टॉयलेट पण दोन आहेत. तर चला आता जसं पण होईल ना आणि काय असेल हो का मी तुम्हाला दाखवत राहील का. आपलं चालू आहे, मिस्त्री लागलेला आहे समोरच. जे आपले समोरचं तिसरं रूम आहे ना बैठक हॉलमधला, ते वरती चढवा लागला भिंत, त्याचं काम चालू आहे आता सध्या तरी. तर आता त्यांना चहा दिलेला आहे मस्तपैकी, चहा वगैरे पेल्यात, आता लागल्यात कामाला. हां, आणि आज सगळ्यांना शुभ गुरुवार बरं का. हां, शुभ गुरुवार. हां हां. तर चला घ्या काळजी सगळ्यांनी. आता मी एंड करते, कारण आहे ना व्हिडिओ लय मोठा होतो. अच्छा तिकडं कोण आहे, पोरं आहेत. तर व्हिडिओ लय मोठा होतो. हा मग व्हिडिओ मोठा झाला ना की मग ते अपलोडच होत नाही लवकर. त्याच्यामुळं मग मी काय करते, लय वेळ लागतो, लय वेळ लागते. आता बघा मी अकरा साडे अकरा जास्तीत जास्त झाले असतील. तर मी आता सुरुवात करणार आहे अपलोड करायला. येऊस तर तुमच्यापर्यंत पोचूस तर दोन आणि अडीच वाजतात. हां, आणि तिथून पुढचं मग अपडेट उद्याचं, मग उद्या सगळा करायचा व्हिडिओ. चला आता आज काय परी हितच आहे. परी आज परी आपल्या पशीच आहे. हा का, हाय हाय, असं परी काय सोडणार नाहीये.
हाय.
तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. <laughs>